पोलिसांचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न हा व्हिडिओ बघून पडू शकतो. आधी मद्यधुंद अवस्थेत रिक्षा चालवली, तरुणीच्या गाडीला धडक दिली आणि नंतर पोलीस ठाण्यात घेऊन जाणाऱ्या पोलिसांच्याच रिक्षा चालकाने कानशिलात लगावली. इतकेच नाही तर त्याला बेदम मारहाण सुद्धा केली. हा संतापजनक प्रकार उल्हासनगरमध्ये घडलाय. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला असून मुजोर रिक्षाचालक कशा पद्धतीने मारहाण करत आहे हे सगळे कॅमेऱ्यात कैद झाले. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील छत्रपती शाहू महाराज उड्डाण पुलावर ही घटना घडली असून यावेळी एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रिक्षाचालकाने तरुणीच्या दुचाकीला धडक दिली. धडक दिल्यानंतर रिक्षाचालकाने तरुणीसोबत वाद घालायला सुरुवात केली. यावेळी कर्तव्यावर असलेले वाहतूक पोलीस मोहन पाटील हे घटनास्थळी गेले. त्यांनी त्याला जाब विचारला असता रिक्षाचालक मद्यधुंद अवस्थेत असल्याने त्याला पोलीस ठाण्यात नेण्यात आले. तेव्हाच रिक्षाचालकाने त्यांच्या कानशिलात लगावली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रिक्षाचालकाने वाहतूक पोलीस मोहन पाटील यांना कानाखाली मारल्यानंतर पाठीमागून दुसऱ्या रिक्षाचालकाने त्याला थप्पड मारली. त्यानंतर रिक्षाचालकाने त्यांच्या बाटलीतील पाणी फेकले तर दुसऱ्या रिक्षाचालकाने पाटील यांना मागे खेचले. काही लोकांनी रिक्षाचालकांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण दोघेही वाहतूक पोलिसांच्या अंगावर धावून गेले आणि मारहाण केली. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात एका व्यक्तीने टिपला. घटनेनंतर रिक्षाचालक फरार झाले असून दरम्यान पोलिसांनी पाठलाग करून या रिक्षाचालकांना अटक केली. त्यांच्या विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.